नमस्कार, मी shital स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा कन्यापूजनाविषयी आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कन्यापूजनाविषयी मी कसे कन्यापूजन करते, कोणत्या दिवशी करते याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नैवेद्यात काय करते, म्हणजे जेवणामध्ये काय करते मुलींना. तर कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये आपण कधीही करू शकता. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल तर कन्यापूजन हे स्वतःच्याच घरामध्ये करावा का भाड्याच्या रूममध्ये असेल तर करावे. तर कन्यापूजन आपण आपल्या घरी करू शकता, म्हणजे आपण भाड्याने जरी राहत असेल तरी तिथेही आपण कन्यापूजन करू शकतो. कारण ज्या घरात आपण राहतो, रोजचं जेवण वगैरे बनवतो, देवाची रोज तिथे पूजा होते, तर तर आपण तिथे तिथेही कन्यापूजन करू शकतो. भाड्याच्या घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये पण आपण कन्यापूजन करू शकतो. तर कन्यापूजन हे आपल्याच घरी मुलींना बोलवून करू शकता. नाहीतर मुली येत नाहीत, मग आम्ही मैत्रिणीच्या घरी आहे, मग मी तिकडे जाऊन तिकडे जाऊनच मुलींना गिफ्ट वगैरे देते, तिथेच प्रसाद वगैरे देते, तर असं चालणार नाही. आपल्या घरी आपल्या वास्तूमध्ये कन्यापूजन करावे, त्याने आपल्याला शुभफलं मिळतात. तर सर्वप्रथ प्रथम कन्यापूजनासाठी आठवा दिवस शुभ मानला जातो. नवरात्रीतल्या कोणत्याही दिवशी केले तरी चालते, पण आठवा दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर आठव्या दिवशी कन्यापूजन केलेले चालते. तर काहींना वेळ नसेल तर सप्तमी, अष्टमी आणि नवमी तीन दिवसामध्ये आपण हे कन्यापूजन करतो. तर मी लास्ट इयर अष्टमीलाच केले होते. तर कन्यापूजनासाठी आपण घरातील आपल्या कन्येपासून सुरुवात करावी. तर त्यासाठी आपल्याला घर एकदम व्यवस्थित आवरायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित करायचं आहे. दारात रांगोळी, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन वगैरे करायचं आहे. आणि कन्या कन्यापूजनासाठी आपण जो पाट मांडणार आहे त्याच्या भोवती रांगोळी वगैरे काढायची आहे. तसं डेकोरेशन आपण आपल्या वेगवेगळ्या ज्याला जसं जमेल तसं आपण करू शकतो. एकदम साधंही केले तरी चालेल, पण पाटावरती मुलींना बसवून सर्वप्रथम पाद्यपूजन करावे, पाय धुवावे आणि आपल्या पदरानेच असे पाय स्वच्छ पुसून घ्यावे. नंतर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढावे, दोन्ही पायांवरती काढले तरी चालते. स्वस्तिक काढावे, त्याला हळदी कुंकू तांदूळ यांचं अवक्षण करून घ्यावे. मुलीच्या कपाळी पण हळदी कुंकू वगैरे लावावे आणि नंतर अशा कन्यापूजनासाठी आपण पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस जशा मुली जमतील तशा आपण करू शकतो. आणि जर नाहीच कुठे मुली येत नसतील तर आपण आपली मुलगी एका मुलीलाही आपण करू शकतो. तर आता तुम्ही विचारताल की कन्यापूजनासाठी सवासीन घातले तरी चालते. सवासीन आपण नवरात्रामध्ये एखादी घालू शकतो, पण कन्यापूजन म्हणजे एक ते दहा वर्षाच्या आतील मुलींनाच आपण कन्यापूजनासाठी हे करावे, कारण आत्ताच्या लाईफस्टाईलमध्ये मुलींना लवकरच पिरियड्स चालू होतात. तर दहा वर्षापर्यंत आपण मुलींना कन्यापूजन करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही मुलींच्या आवडतीच्या त्यांना भेटवस्तू देऊ शकता. तर मेहंदीचा कोन, लिपस्टिक, मेहंदी कोन वगैरे, परत बारागंधाचं ते पण मुलींना खूप आवडतं. लास्ट इयर मी तर तेच दिलं होतं. आणि मेन म्हणजे एक ओढणी भेटते अशी छोटी लाल कलरची, ती मुलींच्या डोक्यावरती ठेवायची. ती ओढणी, गजरा, रुमाल, एखादं वस्त्र द्यावं लागतं तर त्यासाठी वस्त्र म्हणून तुम्ही रुमाल देऊ शकता. तर त्या भेटवस्तू देऊ शकता तुम्ही. आणि मुलींना जेवणामध्ये मग तुम्ही जर जॉब वगैरे करत असाल तर फक्त दूध आणि केशर देऊ शकता. जर तुम्हाला वेळ अजिबातच नाही आहे आणि कन्यापूजन तर करायचं आहे तर मग ह्या भेटवस्तू जे देऊन तुम्ही त्यांना केशरवालं दूध देऊ शकता किंवा मग जेवण करू शकता. तर जेवणामध्ये कन्यापूजनासाठी चणा भाजी म्हणजे हरभऱ्याचं भाजी किंवा हरभऱ्याची भाजी पुरी, खीर चपाती, खीरपुरी, श्रीखंडपुरी असं तुम्ही जेवण करू शकता. लहान मुली तिखट वगैरे खात नाहीत तर मग डाळ भात, खीरपुरी, चणापुरी असे तुम्ही जेवण करू शकता त्यांना. तर अशा सवासणी पण कन्यापूजनामध्ये तुम्ही अशा घालू शकता, म्हणजे जेवायला बसवू शकता. तर असं वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. जे घरात आहे तसं आपण साध्या पद्धतीने काही असं डेकोरेशन वगैरे जे नॉर्मल आहे तसं करू शकता. आणि यामध्ये म्हणजे कन्यापूजनाला असं तुम्ही किती वर्षाच्या मुली जीव घालता, किती वर्षाच्या मुलींना भेटवस्तू देता, ते पण त्याला पण वेगळंच एक महत्त्व आहे. तर एक ते दहा वर्षाच्या मुलींना वेगळं महत्त्व आहे. म्हणजे एक वर्षाच्या मुलीचे जर तुम्ही प कन्यापूजन केलं तर तुम्हाला मोक्ष प्राप्त होती. दोन वर्षाच्या मुलीचं जर कन्यापूजन केलं तर तुम्हाला ऐश्वर प्रदान होतं. तीन वर्षाची मुलगी म्हणजे त्रिमूर्ती, तर त्यासाठी तुम्हाला काम, धर्म, अर्थ याचं मोक्ष प्राप्त होतं. चार वर्षाची मुलगी कल्याणी, तर त्यासाठी तुम्हाला राज्यप्राप्ती होती. पाच वर्षाची योगिनी विद्या प्राप्ती होती. सहा वर्षाची तुम्हाला विद्याप्राप्ती होती सहा वर्षाची पण. सात वर्षाची चंडिका असते तर त्यासाठी तुम्हाला राज्य प्राप्त होतं. आठ वर्षाची ही शांभवी देवी असते तर त्यासाठी संतती संपत्ती प्राप्त होती. नऊ वर्षासाठी सर्व सुख समाधान अर्पण प्राप्त होतं. दहा वर्षाच्या मुलीला मुलीचंही कन्यापूजन केल्याने सर्व सुख समाधान असं प्राप्त होतं. तर हे असं कन्यापूजन करावे. तर थोडक्यात मी ही माहिती दिली आहे आता तुम्हाला. तर व्हिडिओ कसा तुम्हाला आवडला तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. आणि तर माझं आता मेन म्हणजे मी तुम्हाला आता ही हा व्हिडिओ बनवला आहे कन्यापूजनाचा. तर मी माझ्या घरचे कन्यापूजन कसे केले तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.